समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
खटाव येथील सर्वसामान्य कुटुंबात जन्मलेले शेतकरी विजय कुदळे हे खटाव गावातील किमयागार आहेत. व्यवसायानं शेतकरी, पण शेतीबरोबरच सतत वेगवेगळे प्रयोग करण्यात ते गुंतलेले असतात. त्यांनी नुकतेच सायकलवर केलेल्या जुगाडमुळे ते चर्चेत आलेत. सद्यस्थितीमध्ये वाढत्या महागाई, वाढत्या वयावर तोडगा काढण्यासाठी विजय कुदळे यांनी कल्पकतेनं ई सायकल बनवली आहे. श्री कुदळे यांनी बनवलेली सायकल खूपच किफायतशीर वाटत असल्यानं त्यांचं कौतुक होत आहे. सद्यस्थितीमध्ये पेट्रोल डिझेलचे वाढते दर, वाढती महागाई सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर जात चालल्यानं कुदळे यांना जाणवू लागले. त्यांना स्वतःला रोज शेतात आणि इकडे तिकडे फिरण्यासाठी पेट्रोलला 100 रुपये लागत असे. याच्यावर काहीतरी उपाय शोधून काढायला पाहिजे या विचारानं त्यांनी कल्पक मनात ई सायकलचा विचार घोळू लागला. श्री कुदळे यांनी स्वतः ई सायकल बनवायची या विचारानं कामाला सुरुवात केली. येथील इलेक्ट्रिकचं काम करणारा सोमनाथ चतुर्ची या कामात मोलाची मदत घेतली. त्यांनी सायकलला लागणारी मोटर बनवून घेतली. ती सायकल जोडून बॅटरी बसवली. हँडल शेजारी वेग कमी जास्त करण्यासाठी रेसचा डिव्हाइस बसवला. हँडलवर वेग कळण्यासाठी स्पीड मीटर बसवण्यात आलं. ई सायकल तयार होताच कुदळे यांनी स्वतः ई सायकलवरून फेरफटका मारून चाचणी घेतली. रस्त्यावर ई सायकल सुरक्षितपणे धावू लागली. ही बातमी गावात समजताच लोक ई सायकल पाहण्यासाठी गर्दी करू लागले. अनेकांना ई सायकलवरून स्वतः फेरफटका मारण्याचा मोह होताना दिसत आहे. त्यांच्या या प्रयोगाचं सर्वत्र कौतुक होत आहे. कुदळे यांनी तयार केलेल्या ई सायकलची खासियत म्हणजे ती एका वेळी चार्ज केल्यावर 100 किलोमीटरचा प्रवास करू शकते. त्यासाठी केवळ 2 रुपयांची वीज जाते. ते दररोज 10 किलोमीटरचा परिसर सायकलवरून फिरून येतात. ई सायकल प्रति तास 30 ते 40 किलोमीटर वेगानं धावते. 100 किलोमीटर अंतराच्या प्रवासासाठी ही सायकल उपयुक्त आहे. त्यामुळे शालेय विद्यार्थ्यांपासून महिला ते वयोवृद्ध देखील ही सायकल पेट्रोल वाहनांना पर्याय म्हणून अगदी बिनधास्तपणे आणि सहजपणे चालवू शकतात, असं त्यांचं म्हणणं आहे. ही ई सायकल बनवण्यासाठी केवळ 18,000 खर्च आलाय. सायकल निर्मितीतून आपल्याला केवळ स्वनिर्मितीचा आनंद अनुभवायचा होता. अन्य कोणाला ई सायकल बनवून द्यायची असल्यास त्याला या कामी सर्वतोपरी सहकार्य करू, असंही विजय कुदळे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलंय.
माझं नाव विजय खंडू कुदळे. मी खटावगावचा रहिवासी आहे, शेतकरी आहे, वारकरी आहे. पण मला एक असे नवीन नवीन काहीतरी करायची कल्पना सुचते. त्यामुळं मी हे मोबाईलवर बघून UPसने, उत्तर प्रदेशने हे किट मागवून सायकल बनवलेली आहे आणि ते जनसमुदायातनं त्याला चांगला प्रतिसाद येतो आहे. आणि ही स्वतः बनवलेली आहे. मी नुसतं किट मागवलं आणि स्वतः बनवलेली आहे. मला पहिल्यापासून असं काही ते वेगळं करण्याचा छंद आहे. तर ते एवढे पैसे गेले, काय झाले ते मला सगळं दुःख नाही. बातमी वगैरे आले त्यात मी समाधानी आहे. माझं कष्टाचं चीज झालं असं मला वाटतं.
हे जे किट आहे की नाही, हे डिस्प्ले आहे, याच्यावर हे मिळतं आहे, आपलं रनिंग किती झालं हे कळते, परत बॅटरी किती चार्ज आहे कळते आणि याच्यावर कळते की तुम्ही किती चावी लावल्यापासून किती स्पीडनं गेला किंवा किती किलोमीटर गेला. आणि यात बॅटरी कंट्रोलर यात पॅक केला आहे PVC पाईपमध्ये, कारण ते भिजू नये म्हणून, बाकी काय नाही. आणि साधी साधी सायकल आहे, कुणीही परवडण्यातली सायकल आहे. पेट्रोलचे वाढते खर्च बघता ही सायकल परवडण्यातली आहे आणि तरुण वर्गाने याकडे लक्ष द्यावे, कारण व्यवस्थित सायकल चालती, काय प्रॉब्लेम नाही. चढ 150 किलो वजन घेऊन म्हणले तरी पळती. एकदा बॅटरी चार्ज केल्यानंतर 150 किलोमीटर जाते. हे असे त्याची माहिती आहे. हे स्विच आहे,
हां, मोठ्या आवाजात.
झालं का स्विच?
हां.
इथं आपण स्पीड लावते, हे बॅटरी लावते, इथे रनिंग किती आहे लावते आणि इथं आपण किती किलोमीटर गेलो हे लावते.
हां. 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 ही कितीला आहे?
ही 14,500ला आहे.
ह्याचं नाव काय?
हे किट म्हणजे बॅटरी आहे, बॅटरी कंट्रोलर दोन पार्ट आहे ते.
होय. हां हां.
चार्जिंग कुठं?
ते
आणि मग बाकी आपली सायकलच आहे.
होय, मग इथनं एक राऊंड टाकून ये.
चार्जिंग कुठं? वळवून
हां, वळवून आण.
जाऊया की बघूया. रस्त्यावर इतकं मोठं लांब घर आहे तरी बी रस्त्यावर याची काही गरज आहे का? काय बोलायचं आता ते केवढ्याला पडलंय. आता आपल्याला म्हणा तुम्हीच केलंय, आता ते करा तुम्ही करून.
तर लावायची गरज नाही.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी सूरज भांडवलकर आणि राजेंद्र शिंदे, खटाव.
समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.